असं
तर
आम्हाला तर रिॲक्शन फार वेगळी होती. कुठे आली, कुठे आली, कुठे आली तू, कुठे आली? पोचू आणि इकडे शेण आहे.
पळा पळा पळा, थकवा दिला, पळ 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 पळ. नाही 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 नाही, तू पाय बदलला.
हो जाएगा. Hello, hi, good morning and welcome back to our new vlog. Yes, आज कोण आहे सोबत? नऊ बापरे कुठे गेली? आणि आमची झालेली आहे आंघोळ आणि आम्ही आता लागलोय तयारी करायला आणि बाकी सगळे आहेतच घरात, सर्वांची भेट त्या नवव्या ब्लॉग करेल. ठीक आहे, नऊ करेल.
मस्त एकदम,
पप्पांची दुबईची ट्रिप झाली, त्याच्यानंतर विधीना एक वीक मध्येच होणार, पाच दिवसातच, पाचव्या दिवशीच अयोध्येची लगेच बॅग भरली आणि अयोध्येला जाऊन आले.
पाचव्या दिवशी पाचव्या दिवशी
एक आठवण कशी काय ट्रिप?
मस्त एकदम झाली ट्रिप.
असं
तर
ट्रिप एकदम
आम्हाला तर रिॲक्शन फार वेगळी होती.
ट्रिप एकदम मस्त झाली, फक्त तिकडे जाऊन छातीत दुखायला लागलं.
रामा रामाचं मंदिर एवढं सुंदर बांधलं आहे. त्याच्यानंतर काशी विश्वेश्वराचं सर्व बदललंय वाराणसीला. आणि गंगा घाट जो आहे म्हणजे काशीचा, तो अतिशय मस्त.
हम्म.
पंच्याऐंशी घाट आहेत एकूण ते, आणि एकूण पंच्याऐंशी घाट इतके सुंदर केलेले आहेत. आणि तिथे एक मणिकर्णिका घाट जो आहे ना, त्या घाटावर सतत प्रेत जळत असतात.
हम्म.
म्हणजे ॲट अ टाइम एक नाही तर तीन
म्हणजे का ते म्हणजे?
तिथे जाळ हे करतात म्हणजे
तिथे ते तिथे
अरे म्हणजे
पुण्य,
जाळतात प्रेत.
मोक्ष मिळतो असं.
असं एक समज आहे का तिथे जाळल्यानंतर मोक्ष मिळतो.
मोक्ष मिळतो असं.
तर आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळजवळ
अच्छा, म्हणजे ते घेऊन येतात तिथे जाळायला.
प्रेत हो जाळायला.
प्रेत जाळायला तिथे घेऊन येतात आणि तिथे कंटिन्यू जळत असतात प्रेत. म्हणजे तू एक क्षण पण असा नाही का तिथे प्रेत जळत नाही असं. तीन तीन अशी लाईन लागलेली असते. पण पंच्याऐंशी घाट आहेत. आणि पहिल्यांदा जे काशी विश्वेश्वराचं मंदिर होतं ना, ते अशा सगळ्या गल्ल्या गल्ल्या होत्या.
हम्म.
पण आता योगीजींनी काय केलंय, पूर्ण ते सोड तोडलं आणि अतिशय सुंदर केलंय.
हम्म, हम्म.
आणि राम मंदिर पण अयोध्येत तसंच आहे, म्हणजे अतिशय सुंदर, त्याच्यात काय अप्रतिम.
पण कोण जर प्लॅन करत असेल आत्ता राम मंदिरला व्हिजिट करायचा तर तुमचे काय ओपिनियन?
पण असेल तर माझं सजेशन असं असेल की त्यांनी दोन वर्ष थांबावं.
हां,
कारण राम मंदिर जे झालंय आता, ते राम मंदिर फक्त साधारण एक तीस ते पस्तीस टक्के झालेलं आहे.
ते पूर्ण.
वरचा जो भाग आहे म्हणजे फर्स्ट फ्लोअर झालाय, वरचा जो भाग सगळा जो आहे म्हणजे खऱ्या अर्थाने जे राम मंदिर आहे ते अजून उभं केलेलं नाही म्हणून.
ओके, सो दोन वर्षांनी जावं.
फक्त हा फक्त रामलीला रामललाच्या प्र प्राण प्रतिष्ठापनेसाठी फक्त जो एक गाभारा बांधायचा होता तेवढा बांधलेला आहे.
हम्म, हम्म. म्हणजे जेवढा आपण व्हिडिओत फोटोत बघितला तेवढाच आहे,
हा तेवढंच फक्त आहे, त्याच्या आजूबाजूला काहीही नाही. आणि हे अतिशय सुंदर आहे, पण आजूबाजूचं जे परिसर आहे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते झिरो आहे. त्याच्यामुळे दोन वर्षानंतर हे सगळं अतिशय मस्त होणार आहे, अतिशय मस्त होणार आहे.
डेव्हलप होईल. हां, सो कोणाचे प्लॅन असतील तर त्यांनी थोडं थांबावं, थोडी डेव्हलपमेंट होऊ दे, त्याच्यानंतर एक एक दीड वर्षानंतर प्लॅन करावी ट्रिप.
हां, हो, हां, दोन वर्षानंतर मी तर सांगेन आपल्याला तिथे समाधान मिळणार नाही. कारण मंदिर कितीही जरी सुंदर असेल तरी पण हां, राहणं, खाणं आणि वावरणं म्हणजे फिरणं, परिसर हा पण स्वच्छ पाहिजे.
राहण्याची या सगळ्याची सोय पण व्यवस्थित पाहिजे. हां हां, परिसर.
तेवढी डेव्हलपमेंट तिथे त्या प्रमाणात आपल्या अपेक्षेप्रमाणे झालेली नाही मग, आणि आपल्याला त्याचा त्रास होतो. म्हणून महाराष्ट्रातून समजा जर कुणी जात असेल तर त्याने दोन वर्षानंतर जावं. बाकी तर अतिशय अप्रतिम आहे.
आणि दुबईवरून आल्यावर तिकडे जाऊच नाही.
तर बिलकुल जाऊ नये, दोन तीन वर्ष तरी जाऊ नये बाबा. एक्सपेक्टेशन्स फार वेगळे असतात.
नाही नाही, दुबईवरनं आता मी सिंगापूरला जाणार होतो ना, तर हा नाही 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 नाही
ओ, जाणार होतो नाही, माझ्या तर कानी आलंय की आपल्याला जायचंच आहे.
नाही प्लॅनिंग, कारण काय दुबईला दुबईवरनं आलोय ना, आता सिंगापूरला जाण्यात वर्थ नाही, कारण तेवढं दुबई सगळ्यात बेस्ट आहे आणि मग तेवढी मजा नाही येणार असं सिंगापूरला.
ओ बाप रे.
म्हणून आता समजा
माईचं काय ना, करा बुक, मी भरते बॅगा. लोक फिरायला जातात रिलॅक्स व्हायला, ही फिरून येतात आणि आया ग झोपलोच नाही, हे तू खायला लागलं. आधीची पण नवीन तयारी.
दुब- आता
मागच्या व्हिडिओत मी जसं रेझिग्नेशन टाकलं तसंच आमच्या घरातलं आता दुसरं रेझिग्नेशन. अतिने अतिने पण रिझाईन केलेलं आहे, पण तिने लगेच दुसरा जॉईन केलाय. असं आज तिचा फर्स्ट डे आहे. दीदीला ऑल the best बोला.
जॉईन करण्यासाठी म्हणून रिझाईन केलं असं.
हां हां, मग तेच ना, नवीन काहीतरी, त्याच त्याच मध्ये किती
नवीन
नाही नाही
राहायचं
ते तो पण चेंज केला.
नियम
असं आहे का नवीन.
म्हणजे
गव्हर्नमेंटच्या अकॉर्डिंग गव्हर्नमेंटचा असतो तो.
आणि आज फार दिवसांनी सगळे सोबत नाश्ता करतायत आणि सगळे गेलेले आहेत.
नाही मा
आधी गेली, शुभम गेला आणि माई बाबा पण जस्ट गेले लग्नाला. आणि घरी कोण आहे? नऊ आणि काकू. येस, कुठलं गाणं बोलत होती नऊ जस्ट?
मारत
कसं बोल ना.
आठवत नाही.
हा, लगे आठवत नाही कुठ.
हा काकू, मी विसरते मध्ये मध्ये.
नऊ मराठीमध्ये शुभमची स्पेलिंग सांगते हा का? नऊ सांग.
श शुभम.
अय, हे काय? श शलाउकार शू म भ आणि म म शुभम. आणि ते तोंडात घालत नाही. नवीन ब्लॉग लाईव्ह झालेला आहे, जाऊन नक्की बघा. आम्ही मस्त केळवा बीचवर गेलेलो आणि तिकडचा ब्लॉग आहे, नक्की बघा. ओके, आणि थम्सअप करायला विसरू नका आवडला तर, आणि शेअर पण करा. काय नऊ? ये कोली मी फर्स्ट टाइम बघितला. कोली मसा काढतात. कोणाला नव्याचा जीवात जीव आला.
ती.
नव्हता.
मी व्हिडिओ जस्ट बघितला हिचा.
तर
कसा गेलेला ग व्हिडिओ?
काय भारी व्हिडिओ.
मी आणि आई चाललोय,
असं काय काय भारी व्हिडिओ
सगळे घरवालेच आहेत.
मला कधी होते खाली आले घरी, एवढं मोठं माईचं घर आहे.
पहिल्यांदा आले ना इथे, पहिल्यांदा आले palghar ला. कुठे आली, कुठे आली, कुठे आली तू, कुठे आली?
काकाला बघून आले.
हा काकाला बघून येते. जा पै तिला घर दाखवायला लागेल आधी.
कोण काका?
इथे देवबाप्पा आहे, इथे एक रूम आहे. वा
इथे तुम्ही लगे झोपतात.
येतो
हा इथे नऊ दीदी आणि आम्ही झोपतो. काका कुठे आहे? अजून आतमध्ये इकडे पण आहे.
का ते काकाची रूम तिकडे.
ही बघ इकडे पण आहे.
काका
काका आहे का बघ बरं. आहे काका?
आहे तू काका? नाही.
अय्या नाही मिळत.
नाही, मी कामावर गेला.
मग कामावर गेला. आया मजा आली तिला.
चल चल चल.
लाईट भेटते त्यात ना. माईची रूम कुठे आहे?
माझी
कुठे आहे बरं? कुठे? ही आधी दीदीची आहे.
ही दीदीची आहे
आधी दीदी पण आहे मा. आणि ही माईची आहे.
आणि बाबा आणि
आणि अजून बाबांची वेगळी.
आता आम्ही चाललो माईकडे.
ते आमचंच आमचंच घर.
हा तिकडे
घरवालेच सगळे आहेत, घरवालेच आहेत. आता आम्ही निघालोय, थोड्या मिनिटात पोचू.
असं हा थोड्या वेळ.
आणि इकडे शेत आहे
आणि मी चालली आई
हा
आई सोबत.
सोबत.
नशीब नी तर बस तो सूर्यकुशी तर पकडली.
आया म्हणजे लेट झालं तुम्हाला.
लेट येला येला थोडा व्हिडिओ करता करता उशीर झाला ना.
ना दीदीचा पहिला दिवस कसा?
एकदम मस्त.
चिल.
आज कुठं इथे तपासायचं इथे नाही होणार.
कसं वाटलं ग माईक? मस्त. आणि अजून कसं, कशी कशी आली तू सांग बरं.
आणि
मला वाटलं छोटस
मी सरळ आली आणि मम्मा असे असे
वातावरण सगळी आगरी लोक ना ती जाम प्रेम वाटतात.
जाम हा कोकण प्रेम
व्हिडिओ काढत आली.
मी सरळ आली आणि मी अशी अशी व्हिडिओ.
द्यायचा. काही
कसा आहे ग पिझ्झा?
का खाना एक
टेस्ट तर करा ना, पिझ्झा आहे तो.
काय टाकलं
घ्या ना, खा ना तुम्ही.
ते नाही खात, घ्या तुम्ही.
घ्यायचं पटकन खायचं. काय कसं काय नऊ सॉरी इती नऊचं तर झालं आमचं एकदा खाऊन.
pizzaparty
कसं आवडलं? हा
छान छान.
पण ते मिरचीवाला मला आवडत नाही, ते मिरचीवाला मोठं.
खा पूर्ण. मिरचीवाला असतं असं ते आवडत नाही. ओके ती त्यांना ऑरिगॅनो टाक ना थोडासा.
ते मोठं ते मोठं असतं ना ते.
हा हा कोणाला?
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 लाजत आहे.
कोणाला?
ये ना इकडं बस.
कोणाला?
काका.
का का आज फुल धम्माल आहे.
ये ये.
नव्या आदवी इथे आलेले आहेत, पण इतीसाठी फर्स्ट टाइम आहे, त्याच्यामुळे ती जाम एक्सायटेड आहे. मम्मी पण आले, मम्मीला पण एक दिवस जरा आराम म्हणून खास नव्याला आम्ही पाठवलं नाही, कारण की नव्याचं गेली असती काल तर मग मम्मी आज आली नसती. सात सगळेच आहेत, इती, नव्या, अद्वी, जानू, सोनू पण येणार आहेत ना. मज्जा आहे आज. चलो रेडी स्टेडी गो. नव्यावर डाईन आहे. ओके हा चला. येस <laughs> इथे थांब, अरे इथे थांब.
नुसतं हसतं ते. ए तिकडे नाही नऊ, तू पण तिच्याच मागे कशाला? माझी लंगडी क्लासिक आहे एकदम. ए तिकडे नाही.
ए ए ए चिटिंग चिटर आहे काकू तुझी. काकू एक नंबर चिटर. पळा पळा पळा, थकवा दिला. पळ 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 पळ. नाही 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 नाही, तू पाय बदलला नाही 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 नव्या हिच्यावर राज. हिने- ये ये नव्या, हिला थकवायचा थकवायचं जामा. पळा पळा पळ पळ पळ. नाही, परत परत तिकडून तिकडून लंगडी. नव्या पळ, इथे पळ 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 पळ, इकडून इकडून.
इथे पण.
ए चला चला चला.
हम्म, चला चला चला, रात्री चाललोय कॅबिन. चला मंडळी निघालेली आहेत जेवायला. आज आम्ही सगळे चाललोय बाहेर जेवायला. काय काय नऊ नऊ कसं नऊचा पेपर झाला की नऊ कशी करून दाखव. टॉपर हूँ टॉपर. रिझल्ट लागला का कळेल मग. टॉपर वाली सगळे एकदम वेल ड्रेस.
मला दिसलं दिसलं दिसलं.
ते आले का?
हो आले. तू क्या खाएगी?
भूत
छाछ पिएगी वो, सिर्फ छाछ पिएगी. छाछ पिएगी ना?
नहीं
तो क्या खाएगी?
तो क्या खाना है तेरे को? दाल खिचड़ी?
नहीं,
तू क्या बिरयानी खाएगी?
नहीं.
पहले आने तो दो मुझे खाने के लिए, नहीं तो ये टेबल खा जाऊं.
अच्छा, टेबल ही खा जाऊंगी. थोड़ा हाथ धोवायला अपने को चलता है क्या नव्या? अपने को चलता है, सब चलता है ना, अपने को सब कुछ चलता है.
सब कुछ
क्या खाएगी? ये तू कैसा करके दिखाती है जब पेपर हो जाता है तो?
टॉपर.
टॉपर. हाँ, शुभम बघितलं का?
अबे और सुन ना सुन ना मेरी बात सुन. तो खाने में क्या क्या खाए थी?
कोणीतरी आलं शांत राहायला सांग.
अरे सांगा ना रे, कसं करतो
खाने में क्या क्या खाएगी?
किधर जगह है?
इधर.
थोड़ा सा, अच्छा थोड़ी सी जगह है तो एक रोटी जाएगी ना,
ठीक.
और तुम फ्राइड राइस भी मंगाया है तो उसका उसके लिए जगह है,
वो नहीं जाएगा,
हो जाएगा.
हो जाएगा.
हो जाएगा.
अरे मुझे शांत रहो.
ये देख, ये देख, ये मेरी.
कैसा था खाना?
अच्छा था.
अभी पैसा कौन देगा? बिल कौन भरेगा?
खबर
काका भरेगा. ज्यांनी हात पकडले नव्हते त्यांचे हात पकडा. जा तिकडे, आमची जबाबदारी संपली. तिचा हात टीटीचं इंजेक्शन घेतलंय. जा जा, आम्ही नाही पकडणार.
आता आई आणि बाबा.
जा आईचा आईचा. अरे काय झालं इथे?
का बरं? काय झालं?
मुद्दाम लेट करू आपण.
मुद्दामून का लेट?
काय झालं? काय बघ ना, बघ ना इकडे. का का
अरे पहिले तुम्ही शांत तर राहा.
काय झालं? काय काय झालं?
पहिले तुम्ही इथे शांत तरी
काय झालं? काय झालं?
शांत राहा.
काय झालं ते तर सांग.
क्या हुआ? क्या हुआ? ए क्या हुआ?
अरे तू ऐसे घूम क्यों रही है?
ए, ए क्या हुआ?
अगं आई, हळू बोल.
वो तो बता, क्या हुआ? अरे क्या हुआ? क्या क्या?
चलो चलो
चलो अभी चलो.
जसं की खोटे गुफिया.
गाडीच्या वाजता इथे नव्या आणि अद्वी पुढे गेल्यात म्हणून ती सांगते की आवाज मत करो, चावी मत दो, अपने पास चावी है. सगळे त्यांच्या मागे.
अरे काकू शांत.
ओ सॉरी सॉरी, हो गया. हा दिवसातला शेवटचा मेनू आहे हा, ह्याच्यानंतर काय नाही मिळत.
और वाटरमेलन, वाटरमेलन के लिए जगह है, थोड़ी सी है.
नहीं,
कैसी थी आज की पार्टी?
पहले पिज्जा खाया हमने और फिर होटल में गए और चिकन खाया और फिर से चिकन खाया और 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 रोटी,
होटल में गए. हम्म, हाँ, और क्या? रोटी और
बिरयानी,
बिरयानी और और दाल चावल,
और अच्छा, और अभी घर पे आके क्या खा?
आइसक्रीम।
आइसक्रीम खा. अभी और कुछ चाहिए?
वाटरमेलन
जगह बची है?
वाटरमेलन चाहिए.
नहीं,
नहीं बची. अरे देवा, मग कसं काय?
बस इतना ही खाने के लिए मिलेगा
इतना ही खाने, इतना ही खाने की जगह थी इधर ना.
रहेगा हम्म.
थोड़ी सी जगह, थोड़ी सी जगह है,
मम्माला काय सांगेल? हम्म,
है बना.
कितने दिन रहने वाली है इधर?
कितने माई काय विचारते बा?
हाँ?
माई काय?
कितने दिन रहने वाली है तू?
सिर्फ दस दिन.
वन वन तू
तो तो
तू तो उधर दस दिन बोल रही थी.
दस दिन बोली थे,
हाँ.
तू रहने वाली दस दिन?
हाँ, दस दिन रहने वाले हैं, दस दिन.
Hello, good morning.
Good morning.
मस्त तयार झालेल्या आहेत. एकीची आंघोळ बाकी आहे. सकाळी सकाळी पप्पा माई दोघांचं पण घ्यायला. ए तू डायरेक्ट टाकते? ओ हे एक्सपर्ट आहेत कारण की हे डॉक्टर आहेत, तुम्ही असं नका करू.
आणि आम्ही वापरतोय Agaro blood glucose monitoring system.
नाईन्टी. फास्टिंग असेल तर शंभरच्या खाली. आता कोणाची टर्न? तिघी पण एकदम शांत झालं.
नाही, माझी नाही.
किती?
सगळ्यांना शुगर तपास आहे.
हम्म.
बाई.
मम्मी पप्पांची नव्वद, मोठ्या मम्मीची एकशे पंधरा, माईची एकशे तेरा बारा ना.
एकशे तेरा.
तुम्ही दोघींनी जरा हम्म कंट्रोल. बारक्यांची सुरेश करणार. चला या नुसत्यात. ए तुझा मोबाईल जानू, जा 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 सुरेश जा. आता थोड्या वेळाने मम्मी वगैरे निघतील, मी आणि आधी संध्याकाळी जाऊ. शुभम तर चाललाय, तो तिकडूनच जाईल. आणि दुसरं म्हणजे मागच्या व्हिडिओत मी सांगितलेलं आम्हाला
ए नाही दीदी, यांना काय खेळू?
हेल्थ चेकअप म्हणजे आम्ही ब्लड द्यायला गेलेलो. सो आम्ही ते केलं, दोघांचेही रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. माझ्या मु माझ्यामध्ये थोडीशी आयर्न डेफिशियन्सी आहे, सो थोडंसं शेंगदाणे गूळ अशा सगळ्या गोष्टी खायला लागणार आहेत.
ए फोटो नाही काढायचे.
हाय. आणि सकाळी सकाळी तिघांचं ब्लड शुगर पण चेक करून झालंय, पप्पा मम्मी आणि मम मोठी मम्मी आणि माई.
हाय. शपी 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 शपी.
हा घे बोला. हा काय, काल आपण कुठे गेलेलो?
हॉटेलमध्ये.
कुठल्या हॉटेलमध्ये का?
हॉटेलमध्ये.
काय नाव होतं आठवतं?
नाही नाही, मला आठवतं.
काय?
शेफ.
ये तो बघ काकाला बाय करा, काका चालला.
Bye bye. तिथे झोप.
ठाकूर. माईकडे कसं वाटलं? मज्जा आली?
तेरी मम्मी मेरी मम्मी टीचर टीचर टीचर, तेरे पापा मेरे पापा डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, तेरा भाई मेरा भाई बॉक्सर बॉक्सर बॉक्सर, मेरी बहन डांसर डांसर डांसर, तू नहीं, तेरा कुत्ता मेरा कुत्ता भौ भौ भौ, तेरी बिल्ली मेरी बिल्ली म्याव म्याव म्याव.
तू कुत्ता मेरा ब ब ब मेरी बिल्ली म्याव म्याव म्याव.
आमच्या पाहुण्या चाललेल्या आहेत, थोड्याशा नाराज आहेत.
काकू काकू
ए तिच्यासोबत एकदा खेळते चायनीज वाला.
तू तू टाका टाका.
ती गोडगर आहे म्हणजे. ए उद्या आपण घरी आलो का दोघींचा डान्सचा व्हिडिओ करू हं? आपण दोघीच ना? तुझा तू राधावाला ना?
हम्म.
हा ह्यांना घ्यायचं ना आपण दोघींना पण, आम्ही दोघेच सांग.
काय गाव ते तुझ्या बॅगेत राहत.
हा बाय Bye bye, tata.
bye करा काकूला.
Bye tata, see you, goodbye.
Hello. असं सगळे गेलेले आहेत. इति नव्या, अद्वी, माई बसने चालले आणि मोठी मम्मी आणि पप्पा चालल्यात स्कूटी घेऊन, त्यांना औषधं काही न्यायचे. मी एकटीच आहे आता घरी, शुभम आणि आधी कामावर गेल्यात. माझं पण आता चालू होईल. मज्जा आली कालचा दिवस म्हणजे फुल धम्माल होती. मम्मी आली ते खूप मोठं आहे, कारण की मम्मी अशी थांबत नाही, कारण की तिला घरची कामं आणि हे ते. आत्ता पण सांगितलं की दुपारी जा, पण नाही नाही त्यांना जेवायला आहे ते, त्याच्यामुळे ती पण गेली. बट धम्माल केली आम्ही पूर्ण दिवस काल.
त्याच्यानंतर नव्या तर तीन दिवस झाले ऑलमोस्ट होती आणि एवढे दिवस राहिली पण ते महत्त्वाचं. त्यांनी पण खूप एन्जॉय केलं. मस्त घरी जाऊया संध्याकाळी, घरची पण मज्जा असणार आहे. आणि उद्या इति, नव्या, अद्वी आणि मी आम्ही कुठेतरी जाणार आहोत. तुम्हाला ते बघायला मिळणार आहे पुढच्या व्लॉगमध्ये. त्याच्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायला बिलकुल विसरू नका. त्याच्यानंतर नेक्स्ट वीक तर होळी, धम्मालच धम्माल आहे फुल. व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, टेक केअर.